शिक्षण अधिकाऱ्याकडून तातडीचे आदेश. अंगणवाडी सर्वच शाळांच्या वेळापत्रकात पुन्हा मोठा बदल. उन्हाळी सुट्ट्या या तारखेपासून लागू. परीक्षा निकाल उन्हाची उन्हाळी सुट्ट्या वेळापत्रक जाहीर. राज्य सरकारची घोषणा. एकोणतीस खास अंगणवाडी सेविका व सर्व शाळांसाठी ब्रेकिंग न्यूज. तर पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि समोर बेल क्लिक करा. नंतर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. मोठी बातमी, राज्यातील सर्व शाळांच्या वेळापत्रकात बदल. सकाळच्या सत्रात तर भरणार वर्ग. पुणे राज्यात वाढत्या उन्हाच्या तीव्रतेमुळे विद्यार्थ्यांच्या आरोग्यावर परिणाम होऊ नये यासाठी राज्यातील सर्व शाळा सकाळच्या सत्रात भरविण्यात याव्यात असा आदेश राज्याच्या प्राथमिक शिक्षण संचालनालयाने दिले आहेत. दरम्यान राज्यात काही ठराविक शाळा दोन सत्रात भरतात. विद्यार्थ्यांना उन्हाचा त्रास होऊ नये यासाठी या शाळांनाही त्यांच्या वेळापत्रकात आवश्यक ते बदल करण्याच्या सूचना दिल्या आहेत असेही शिक्षण विभागाने स्पष्ट केले आहे. राज्यात उन्हाचा तडाखा वाढल्यामुळे विद्यार्थ्यांच्या आरोग्यावर होणारे विपरीत परिणाम टाळण्यासाठी विविध संघटनांकडून शाळेची वेळ सकाळची करण्यात यावी अशा मागण्याचे निवेदन येत आहेत. काही जिल्ह्यातील शाळा सकाळच्या सत्रात भरवण्याचे आदेश दिले आहेत. सर्व शाळा जिल्ह्यामध्ये शाळेचे वेळापत्रक वेगवेगळे असल्याचे निदर्शनात येते. राज्यातील सर्व शाळांच्या वेळापत्रकात एक वाक्यता असणे आवश्यक आहे. त्यासाठी राज्यातील सर्व माध्यमाच्या सर्व व्यवस्थापनाच्या शाळाच्या वेळेत शिक्षण विभागाने ठरवून दिले आहेत. अनेक जिल्ह्यामध्ये वाढत्या उन्हामुळे विद्यार्थ्यांच्या आरोग्याला धोका निर्माण होऊ शकतो, म्हणून हा महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला आहे. राज्यातील शाळांचे असे असावेत वेळापत्रक. प्राथमिक शाळा सकाळी सात ते अकरा पंधरापर्यंत, माध्यमिक शाळा सकाळी सात ते अकरा पंचेचाळीसपर्यंत. विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेसाठी अशा उपाययोजना कराव्यात. मैदानी शारीरिक हालचाली टाळाव्यात. मैदानात वर्ग घेऊ नये. विद्यार्थ्यांना उष्णतेच्या लाटेपासून बचाव करण्यासाठी शिक्षित करावे. वर्गात पंखे सुस्थितीत असावेत. थंड पाणी उपलब्ध करून द्यावे. उन्हात बाहेर पडणे टाळावे. हंगामी फळे आणि भाज्या खाणे. सुती आणि हलक्या रंगाचे कपडे घालावे. डोके झाकून ठेवण्यासाठी छत्री, टोपी, टावेलचा वापर करावा. राज्यातील उन्हाचा वा वाढता तडाखा लक्षात घेता त्यांच्या विद्यार्थ्यांच्या आरोग्यावर परिणाम होऊ नये म्हणून सर्व शाळा सकाळच्या सत्रात भरवण्याचा आदेश दिले आहे. काही ठिकाणी शाळा दोन सत्रात भरतात. अशा शाळांना विद्यार्थ्यांना उन्हाचा त्रास होऊ नये यासाठी त्यांच्या वेळापत्रकात आवश्यक ते बदल करण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. शरद गोसावी, संचालक, प्राथमिक शिक्षण.